आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊन राहिले मोठ्या प्रमाणात, ते लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार प्रताप अडसड यांनी उचलले दोन महत्त्वाचे प्रश्न. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी आज सामान्य नागरिकांच्या आरोग्याशी आणि शेतकऱ्यांशी निगडीत दोन प्रश्न उपस्थित केले. राज्यातील चारही कृषी विद्यापीठांना केंद्र शासनाप्रमाणे बळकटी देण्यासाठी मदत करावी, जेणेकरून जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून संशोधन केले जाईल, असे शासनाला सुचवले. शेतकऱ्यांच्या शेतात लागलेल्या सोलर पॅनलचे प्राण्यांमुळे नुकसान झाल्यास त्याची दुरुस्तीसाठी लागणारा कालावधी निश्चित नसल्याने शेतकऱ्यांना त्रास होतो, त्यामुळे त्याच्या दुरुस्तीची मर्यादा ठरविण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांना पूर्वी जे इलेक्ट्रिक मीटर दिले जात होते ते देणार आहात का, असा प्रश्न उपस्थित केला. यावर मंत्री महोदय श्री माणिकरावजी कोकाटे यांनी सकारात्मक प्रतिक्रिया देत लवकर निर्णय घेऊ असे आश्वासित केले.
अध्यक्ष महोदय, मगाशी जो विषय झाला, माननीय रणधीर भाऊंनी अत्यंत चांगला विषय मांडला होता की मिलेट्सच्या संदर्भात ज्या पद्धतीनं केंद्रात मखाना बोर्ड तयार झालं त्या पद्धतीनं आपल्या राज्यात सुद्धा मिलेट्स बोर्ड तयार करून आपल्या ज्या काही चारही कृषी विद्यापीठं आहेत त्यांना त्यामध्ये काहीतरी निधी देऊन पूर्ण महाराष्ट्रात त्या संदर्भात जर चांगली कारवाई झाली तर जे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊन राहिले मोठ्या प्रमाणात, ते लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत, तर हे होणार नाही यासाठी आपण काही कारवाई करणार आहात का?
आता कोण आहे पुढचा?
आणि दुसरा माझा ताईंना विषय एक प्रश्न होता की सोलर पंपाचा जो विषय आहे त्यामध्ये फक्त लांबवरून पाणी आणावं लागतं किंवा बोरची खोली जास्त गेली आहे एवढाच विषय नसून ते माकडांमुळे जे काही ते नुकसान होते ग्रामीण भागामध्ये, तर त्या प्लेट्सचं नुकसान झाल्यानंतर ते सर्व्हिस द्यायला कोणी येत नाही, त्याची जबाबदारी शासन घेणार आहे का की आम्ही दोन दिवसात करून देऊ, तीन दिवसात करून देऊ?
नाही, जलसंपदा आहे. कुठली कुठली खाती राहिली?
कारण त्याचं सगळं नुकसान होऊन जाते, दोन दोन चार चार पाच पाच लाखाचं नुकसान होते त्या शेतकऱ्याचं, ते प्लेट्स तुटल्यामुळे, त्या माकडाच्या त्रासामुळे आणि बाकीच्या गोष्टीमुळे.
डिपार्टमेंट कुठली कुठली राहिली?
तर या संदर्भात आपण काही करणार आहात का? आणि इलेक्ट्रिकचे आपले पारंपरिक ज्या पद्धतीने कनेक्शन देत होतो ते आपण भविष्यात देणार आहोत की नाही या संदर्भात थोडासा खुलासा व्हावा अशी मी विनंती करतो.
हा घेतो. चला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नामुळे मिलेटच्या संदर्भात केंद्र सरकारचं एक धोरण आहे आणि केंद्र सरकारशी चर्चा करून त्या संदर्भात मिलेट बोर्ड तयार करण्यात येईल आणि ज्या काही वन्य प्राण्यांमुळे शेतीचं नुकसान होतं किंवा मिलेटचं नुकसान होतं त्या संदर्भातला विषय तपासून त्या संदर्भात काहीतरी ड्रास्टिक निर्णय घेतला जाईल.